श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालभैरव जयंती दोन हजार पंचवीस याविषयी माहिती पाहणार आहोत. कालभैरव जयंतीची तिथी कोणती आहे, त्याचप्रमाणे कालभैरव महाराजांची कथा, वाहन, शस्त्र, त्याचप्रमाणे कालभैरव जयंती दिवशी कोणती सेवा करायची आहे व कालभैरव या शंकरांच्या रूपाविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. दोन हजार पंचवीस या साली अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी अष्टमी तिथी सुरू होते व ती तिथी ही बुधवार बारा नोव्हेंबर दोन हजार रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे उदय तिथी लक्षात घेऊन बारा नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती ही साजरी केली जाणार आहे. कालभैरव महाराजांचा जन्म हा दुपारी बारा वाजता झालेला आहे. कालभैरव ही भयापासून मुक्त करणारी अशी देवता आहे आणि म्हणूनच त्यांना भैरव असे म्हटले जाते. कालभैरव देवतेची सेवा केली असता वाईट शक्तींपासून, त्याचप्रमाणे शत्रूंपासून आपला बचाव होतो. अकाली मृत्यू, संकट निवारण इत्यादी पासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचप्रमाणे या उपासनेने भीती, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि म्हणूनच कालभैरवांची सेवा नक्की करावी. कालभैरव हे शंकरांचाच अवतार आहेत. त्यांना कालभैरवनाथ, काळभैरी, भैरव, भैरवनाथ, भैरीनाथ, त्याचप्रमाणे भैरोबा अशा विविध नावांनी संबोधले जाते. महाराष्ट्रामध्ये कालभैरव व भवानी माता ही अनेक कुटुंबांची कुलदैवते आहेत. कालभैरव हे तंत्र मंत्रांचे स्वामी आहेत असे मानले जाते. कालभैरव यांचे वाहन हे कुत्रा म्हणजेच श्वान आहे. त्याचप्रमाणे त्यांनी खट्वांग व त्रिशूल ही शस्त्रे धारण केलेली आहेत. कालभैरव यांच्या पत्नीचे नाव हे त्रिपुर भैरवी आहे. त्यांचा अवतार हा रुद्र असा आहे. श्री कालभैरव देवता यांना काशीचा कोतवाल असेही म्हटले जाते, कारण अशी मान्यता आहे की कालभैरव ही देवता काशीची रक्षण करत असतात. याविषयीची अशी कथा प्रचलित आहे की एकदा भगवान विष्णू, ब्रह्मदेव आणि भगवान शंकर यांच्यामध्ये श्रेष्ठत्वावरून वादविवाद चालू होते. अशामध्येच ब्रह्मदेवांनी आपण सर्वश्रेष्ठ आहोत असे सांगितले. त्यावेळी भगवान शंकरांना अतिशय क्रोध आला व या क्रोधाग्नीमध्येच त्यांनी अतिशय रुद्र असे रूप धारण केले आणि हे रूप म्हणजेच कालभैरवांचे रूप होय. यावेळी ते रूप अतिशय उग्र असे भासले आणि त्यांनी रागाच्या भरामध्ये आपल्या हातातील काठीने भगवान ब्रह्मदेवांचे पाच मुखापैकी एक मुख कापून टाकले. त्यामुळे ब्रह्महत्येचे पातक भगवान शंकरांना लागले. या हत्येचे क्षालन करण्यासाठी त्यांनी अनेक तीर्थे तीर्थयात्रा केली. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी गेले, परंतु या पापापासून त्यांची मुक्ती झाली नाही. भगवान शंकर जेव्हा काशी क्षेत्रामध्ये आले त्यावेळी त्यांचे ब्रह्महत्येच्या पापापासून त्यांना मुक्ती मिळाली आणि म्हणूनच या दिवसापासून कालभैरव यांना काशी क्षेत्राचे रक्षक म्हणून ओळखले जाते. कालभैरव जयंती दिवशी आपल्या जवळील मंदिरामध्ये किंवा घरामध्येच भैरव कालभैरव या देवतेला भाकर, वांग्याचे भरीत, लिंबू, कांदा, त्याचप्रमाणे नारळ किंवा खडीसाखर जरूर अर्पण करावी. त्याचप्रमाणे काळ्या कुत्र्याला भाकरी किंवा दूध नक्की अर्पण करावे. सेवा यामध्ये ओम कालभैरवाय नमः हा कालभैरवांचा मंत्र एकशे आठ वेळा जरूर पठण करावा. त्याचप्रमाणे कालभैरवाष्टक यथाशक्ती म्हणजेच एक वेळा, अकरा वेळा अशा प्रमाणामध्ये आपण नक्की श्रवण व पठण करावे व कालभैरवांचा कृपा आशीर्वाद नक्की प्राप्त करावा.